तर मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या Chhagan Bhujbal थेट अजित पवारांवरच निशाणा साधला. दादा एकच वादा हे शब्दप्रमाण काय कामाचं असा सवाल भुजबळांनी केलाय. उमेदवारी देताना अजितदादांनी मनमानी केली असा अशी टीका देखील भुजबळांनी केली आहे. फडणवीसांनी सांगूनही अजितदादा ऐकले नाहीत, येवल्यात भुजबळांनी अजितदादांना सुनावल्याचं पाहायला मिळत आहे.
काय करायचं असेल तर थोडीफार चर्चा करतात. इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य. कोणाला तिकीट द्यायचं आमदाराचं आम्हाला माहीत नाही, खासदार तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही, मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही, खाते आम्हाला काही माहिती नाही, आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियॉरिटी ठेवूनच आलो ना. याच्यापूर्वी शिवसेनेत असेल, काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं, सांगितलं जायचं, समजून सांगायचं हे असं करतो, याला मग आम्ही सांगायचो हे बरोबर नाही, ठीक आहे, आमची सूचना कदाचित ते नाकारत असतील, पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती. इथे काही चर्चा वगैरे काही नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला.
हां, आता तो माझ्या मला किती अडचणी ठरतो आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण.
Zee चोवीस तास.